तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो आपण alight Motion ॲपवर एडिट केलेला, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघा मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एक वेळ जाऊन नक्की बघा. जर मित्रांनो तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला आता मित्रांनो जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
मरहमी सा चा मैं अंधेरा तू घटा की अपना मिलना लिखा इसी बरस.
You're a superhero.
आपण जे आहे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर इथं तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली आपलं जे alight Motion app आहे तिथं ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्या नंतर मी तुम्हाला बीटमार्क सॉन्ग, शेक इफेक्ट आणि प्लस मटेरियल हे सर्व आपल्या वेबसाईटवर दिलेलं आहे, ते जाऊन तुम्ही इनपुट करून घ्यायचं आहे. इथं सुरुवातीला आपण जे इथे शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्या नंतर खाली तुम्हाला सर्कल वन दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून खाली ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक करून याला इथं इफेक्ट कॉपी करायचं, थोडंसं बॅक यायचं आहे आणि परत आपल्या बीटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. बीटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो जिथे अशा प्रकारे टेक्स्ट जे आहे ॲटोमॅटिक तुम्हाला सगळं दिलेलं आहे मित्रांनो तयार करून, काही एवढा विषय नाही, कारण खतरनाक आपण एडिट करून दिलेलाच आहे. त्यासाठी व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. इथं पूर्ण म्हणून सुरुवातीला यायचं आहे, प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुमचा मित्रांनो जे काही फोटो असतील ते फोटो एक एक करून अशा प्रकारे जिथे सेट करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता बीटनुसार सेट करून घ्यायचे आहे. वरती तीन डॉटवरती क्लिक करून इथे फिल कॉम्बिनेशन एरिया करायचं आहे. मी तुम्हाला माहिती आहे मित्रांनो कशा प्रकारे आपले फोटो जे आहेत इथून सेट करून घ्यायचे. तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्बिनेशन एरिया करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व फोटो सेट करून घेतल्याच्यानंतर लास्ट आपण मित्र चोवीस पॉईंट चौदा सेकंदामध्ये सर्व फोटो जे आहेत इथून व्यवस्थित तुम्ही सेट करून घ्यायचे आहे. बघू शकता डबल बीट आहे, त्याच्यापुढं पण तुमचे फोटो व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक नंबर जो फोटो आहे ते ते अशा वेळी क्लिक करून धरायचं, आपण धरायचं आणि ही जी लेअर आहे अशा खाली आणून ठेवायचं सॉंगच्या वरती. तर बघू शकता परत थोडंसं वर गेल्याच्यानंतर परत दोन नंबरचा फोटो आहे तो परत खाली आणायचा आहे आणि आपला टेक्स्ट असतो त्याच्यावरती आणून ठेवायचा आहे. म्हणजे दोन नंबर टेक्स्ट चा चालू होतो त्याच्या खाली आणून ठेवायचा आहे. परत तीन नंबरचा फोटो तशाच प्रकारे जो आहे दोन नंबरच्या टेक्स्टच्या वरती आणून ठेवायचा आणि तीन नंबरच्या खाली, आणि चार नंबरचा फोटो जो आहे तो परत तशा प्रकारे खाली आणून ठेवायचा आहे. मी आपला फोटो जो आहे तो खाली आला पाहिजे आणि टेक्स्ट आणि जे इमोजी आहेत आपले दिसले पाहिजेत.
त्यानंतर पुढे मी सुरुवातीला यायचं आहे, प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला एक बारा सेकंदाचा एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ ते ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर पुढच्या बीटचं जायचं आहे, फोटो ती सॉरी व्हिडिओ ती क्लिक करून याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो खाली तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफर दिसतं, त्यावरती क्लिक करून रोटेटमध्ये जायचं आहे. रोटेटमध्ये गेल्याच्यानंतर याला प्लस नाईंटी डिग्रीमध्ये जो आहे तो अशा प्रकारे रो रोटेट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा वेळी रोटेट करून घेतल्याच्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे. वरती तीन डॉट दिसत आहेत, ते तीन डॉटवरती क्लिक करून इथे फिल्म कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, थोडंसं बॅक घेऊन इथे ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये यायचं आहे. लाईटनवरती क्लिक करून ह्याला इथं स्क्रीन करून घ्यायचं. एक नंबरचा ऑप्शन आहे, बघू शकता. स्क्रीन करून घेतल्याच्यानंतर परत लेअरचा ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, ते कॉपी लेअर करायचे आहे आणि पुढच्या प म्हणजे प्रत्येक बीटचं जाऊन अशा वेळी लेअर जे ते पेस्ट करत जायचं आहे. तर बघू शकता अशा वेळी लेअर पेस्ट करून घेतल्याच्यानंतर जिथं डबल बीट आहे तिथं तिथपर्यंत मित्रांनो आपला जो इफेक्ट जो आहे म्हणजे ही जी लेअर आहे ती पेस्ट करून घ्यायची. तर बघू शकता डबल बी आपला जो आहे तो बारा पॉईंट सत्तावीस आणि बारा पॉईंट सव्वीस सेकंदाला आहे. तिच्या पाठीमागे जे फोटो आहे त्या फोटोना फक्त हा जो म्हणजे व्हिडिओ आहे ते इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. जिथे मित्रांनो व्हिडिओ कट करावा लागतो तिथे बीट जो जाऊन ह्याचा पुढचा नेक्स्ट पार्ट जो आहे थोडासा अशा वेळी कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय इथे व्हिडिओ ती क्लिक करायचं आहे परत आणि हा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला मित्रांनो परत थोडं अशा वेळी खाली आणून ठेवायचा आहे. बघू शकता आपल्या फोटोच्या वरती आणून ठेवायचा आहे. मी असं वेळ आपल्याला दिसलं पाहिजे फोटो आणि टेक्स्ट व्यवस्थित उठून दिसेल आपल्या पांढऱ्यामध्ये. तर बघू शकता परत हा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला इथं फोटोच्या वरतून ठेवायचा आहे. त्यानंतर परत थोडंसं वर गेल्याच्यानंतर परत दुसरा जो व्हिडिओ आहे तो अशा प्रकारे आणून ठेवायचा आहे, बघू शकता. आणि लास्टचा पण जो आहे तो अशा प्रकारे आणून ठेवा. मी एकदम विशाल आपला व्हिडिओ व्हिडिओ जो आहे तो दिसणार आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की ज्यात इफेक्ट आपण मगाशी कॉपी केला होता सुरुवातीला तो इथे इफेक्ट प्रत्येक फोटोला पेस्ट करत जायचं आहे. आता उरलेले जेवढे फोटो मित्रांनो आपले रिकामे आहेत या सर्व रिकाम्या फोटोना हा जो इफेक्ट आहे तिथून एक एक करून अशा प्रकारे इथे पेस्ट करत जायचं आहे. तर मित्रांनो इफेक्ट कसा पेस्ट करायचा हे तुम्हाला माहितीच आहे. त्यासाठी फोटोवरती क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. कोपऱ्यात तीन डॉट ते तीन डॉट ती क्लिक करून ते पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, करेक्ट जिथं आपला डबल बीट चालू होतं तिथे यायचं आहे, म्हणजे बारा पॉईंट सव्वीस सेकंदाला यायचं आहे. प्लस ते क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे आणि तुम्हाला चार सेकंदाला एक व्हिडिओ दिला आहे ते व्हिडिओ ॲड करून घ्यायचे. व्हिडिओ ॲड करून घेतल्याच्यानंतर त्या व्हिडिओ ती क्लिक करून घ्यायचा म्हणजे थोडासा पाडू एक्स्ट्रा पाडू येतो कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मोबाईल ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जायचं आहे इथं रोटेटमध्ये. रोटेटमध्ये गेल्याच्यानंतर ह्याला जो आहे इथून प्लस तुम्हाला परत प्लस नाईंटी डिग्रीमध्ये जायचं आहे, ह्याला परत रोटेट करून घ्यायचं आहे. रोटेट करून घेतल्याच्यानंतर थोडंसं बॅक येऊन वरती तीन डॉट्स आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं, फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. त्याने ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे, लाईटरवरती क्लिक करून याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. परत तिथे लेअरचं ऑप्शन तुम्हाला दिसतं आहे, लेअरचं ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी लेअर करून घ्यायची आहे आणि परत बीट जवळ मित्रांनो अशा प्रकारे तिथे व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचं आहे. जिथे मित्रांनो इफेक्ट म्हणजे आपली लेअरची वाढवावी लागते ते वाढवून घ्या, जिथे कट करावी लागते तिथून व्यवस्थित अशा प्रकारची कट करून घ्यायची आहे.
त्यानंतर पूर्ण सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही व्हिडिओ असेल, सॉरी लोगो असेल, तो लोगो ॲड करून घ्यायचा आहे. कॉन्ट्रास्टमध्ये जाऊन थोडासा लहान करून तिथे तुम्हाला सेट करायचं आहे. ते तुम्ही अशा प्रकारे सेट करून व्यवस्थित घ्यायचं आहे. तर घेतल्याच्यानंतर वरती तुम्हाला सेटिंग्स आला, शेअर्स आयकन दिसत आहे, ते तुम्हाला क्लिक करून तुमचा जो काही व्हिडिओ असेल ते एक्सपोर्टिंग करून घ्यायचं आहे. चला तर मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अजून तिकडे व्हिडिओला लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.